किरीट सोमय्या यांचा जाहीर किरीट सोमय्या यांचा जाहीर निषेध. मालेगावमध्ये येऊन किरीट सोमय्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. तुम्ही इथं येऊन अक्षरशः हिंदूंचे घर तोडले गेले, तुम्ही त्या घरांना काय भेट दिली नाही? त्या आदिवासी लोकांना तुम्ही काय भेट दिली नाही? त्यांच्याबद्दल साधा एक शब्द काढला नाही. मालेगावमध्ये लाखो करोडचा भ्रष्टाचार होत असताना त्या भ्रष्टाचारावर तुम्ही बोलत नाही. इथं रस्त्यांचे खड्डे प्रचंड आहेत, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. आज मा-, ना-, नागरिकांना, अम, काही भागामध्ये स्वच्छ पिण्यासाठी पाणी नाही. त्या विषयावर किरीट सोमय्या एक शब्द बोलत नाही. किरीट सोमय्याला फक्त मालेगाव शहरामध्ये प्रचंड जातीवाद निर्माण करून हिंदू मुस्लिम अशा दंगली घडवण्याचं षडयंत्र आज किरीट सोमय्याच्या माध्यमातून आज मालेगाव शहरात केलं जाते. ही प्रत्येक मालेगाव शहरातील प्रत्येक नागरिकाला एक आव्हान करतो, आपल्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत आणि आपल्याला जो काही विकासाचा विषय आहे याच्यावर तुम्ही जोर दिला पाहिजे आणि या नेत्यांच्या न मागे लागता यांचा तुम्ही जाहीर निषेध केला पाहिजे. मी तर म्हटलं हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र येऊन या लोकांचा विरोध केला पाहिजे. आज नितेश राणे ती मालेगावमध्ये येऊन वादग्रस्त वाद, वा-, अ, वक्तव्य करून जातात, परंतु इथे हिंदूंवर एवढे अन्याय होत असताना किरीट सोमय्या, नितेश राणे शांत का, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
दर्शकों, स्वागत है आप सभी का ABTAK NEWS INDIA पर. मैं जाबिर शाह. दर्शकों, मालेगांव शहरात भूमाफियांची दहशत, ऐसा बैनर एक मालेगांव महात्मा ज्योतिबा फुले स्मारक पर आदिवासी समुदाय की ओर से लगाया गया, जिनका मांग और जिनकी डिमांड है कि उनकी इनामी जमीन कुछ भूमाफिया ने धोखे से ले ली है, जिसको लेकर उन्होंने इसके पहले भी अपर जिला अधिकारी कार्यालय पर आंदोलन किया था, जिसमें उन्हें आश्वासन दिया गया था कि आपकी जमीन कोई आपसे नहीं छीनेगा, लेकिन ये लड़ाई उनकी आज भी जारी है, जिसमें उनका कहना है कि क्याम पुलिस स्टेशन की पीआई कटघरी मैडम ने भूमाफिया का साथ दिया और कोर्ट के आदेश ना होने के बावजूद भी हमारे घर को तोड़-फोड़ दिया गया. आज हम खुले मैदान में जिंदगी जीने पर मजबूर है. न्याय हमें चाहिए, न्याय हमें कौन देगा? लोकशाही धड़क मोर्चा के संस्थापक शेखर पगार इस आंदोलन को चला रहे हैं, जिनका कहना यह है कि मालेगांव शहर में किरीट सोमय्या बार बार आते हैं. किरीट सोमय्या रोहिंग्याई मुसलमानों की बात करते हैं, बांग्लादेशी मुसलमानों की बात करते हैं और हिंदुओं के समर्थन में अपना स्टेटमेंट देते हैं, लेकिन वो मालेगांव कई मर्तबा आए और गए, लेकिन इन पीड़ित हिंदू आदिवासियों से मिलने का समय उन्हें नहीं मिल पाया.
क्या ये हिंदू नहीं है क्या? नितेश राणे हिंदुओं के हक अधिकार की बात करते हैं, लेकिन मालेगांव तालुके में इन हिंदुओं पर हो रहे अन्याय और अत्याचार के खिलाफ नितेश राणे और किरीट सोमय्या क्यों नहीं बोलते? किरीट सोमय्या और नितेश राणे के बयानों का समर्थन करने वाले, उनका साथ देने वाले लोग इन हिंदुओं की साथ क्यों नहीं देते? इनकी बाजू और इनकी ताकत बनकर खड़े क्यों नहीं होते? इन हिंदुओं पर हो रहे अन्याय और अत्याचार के खिलाफ लोकशाही धड़क मोर्चा के संस्थापक शेखर पगार ने मोर्चा खोल दिया है और इस वक्त महात्मा ज्योतिबा फुले स्मारक के पास एक बैनर भी आवेजा किया गया है, जिस पर लिखा गया है कि भूमाफिया की दहशत। मालेगांव तालुका में भूमाफियाओं की दहशत बढ़ती जा रही है, जिसको कंट्रोल और काबू में करने के लिए लोकशाही धड़क मोर्चा और उसके साथ में बहुजन वंचित अघाड़ी दोनों ही साथ मिलकर इन आदिवासी समुदाय को न्याय दिलाने के लिए लड़ रहे हैं। इनकी लड़ाई कितनी कामयाब और सक्सेस होती है, हम आगे देखेंगे. आइए सुनते हैं शेखर पगार से और उन आदिवासी समाज के लोगों से कि उनका क्या कहना है और वो क्या चाहते हैं.
असे आहे, आमचे घरदार पण पाडून टाकले त्यांना, पण आम्हाला नाही नोटीस दिली, नाही काही दिली. आम्ही बऱ्याच लोकांना फोन केला, दादा भुसेला पण मी मिळून आलो, बंडू काकाला सांगितलं, सर्व लोकांना सांगितलं, कोणी आलं नाही. पण शेखर दादा आलं तेव्हापासून थांबलं जरासं, म्हणून शेखर दादा जी पूर्व दिशा धावला आम्हाला तीच करू, पण आम्ही मरून जाऊ तरी तिथून हलणार नाही. विषय आमची शेती म्हणजे आजोबा आजोबांची, आम्ही पन्नास साठ वर्षापासून तिथं राहतो. मी साहेबाकडं पण गेलो, लेटर दिलं, सर दिलं, पण साहेबा तिथवर आले सुद्धा नाही, भुसे साहेब सुद्धा आले नाही. मी कट्टर कार्यकर्ता आहे त्याच्यावाला, कमसे कम वीस पंचवीस वर्षापासून कार्यकर्ता करतो. दुसरीकडे कोणाला मतदान केलं नाही मी, काय नाही. दादा भुसेचा जसा हात धरला तसं कुठंच काही केलं नाही, पण तरी ते दादा भुसे ते एवढं दोन किलोमीटरवर सुद्धा आले नाही आमच्या घरापर्यंत. मग काय कारण बुवा, मग काय गंमत आहे ते समजत नाही आम्हाला. मग आम्हाला न्याय तरी द्यायला पाहिजे, असा विषय आहे आपलावाला. शेखर दादाने सांगितलं म्हणून ते थांबलाय, नाही तर आतापर्यंत आम्हाला हाकलून दिलं असतं, असा विषय.
हा बॅनरच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार आहे?
की या मालेगाव शहरामध्ये एकशे सात नंबरचा जो गट नंबर आहे, इथं जे आदिवासी लोक राहतात यांचे घरं तोडले आली. यांचे घरं तोडल्यानंतर सुद्धा समोर पोलीस असताना देखील ज्या भूमाफियांनी हे घरं तोडली त्यांचे फोटो आम्ही इथे लावले आणि पोलीस प्रशासनाला आम्ही दाखवतोय की तुम्हाला याच्यापेक्षा अजून कुठले पुरावे पाहिजे. म्हणजे या मालेगाव शहरामध्ये आम्हाला एक अनुभव असा आला की आपण म्हटलो की पोलीस प्रशासनामध्ये चांगले लोक आहेत, परंतु कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांच्यामुळे आज मालेगाव तालुक्यातलं पूर्ण पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासन बदनाम होत आहे. म्हणजे विचार करा किती दादागिरी या गडकरी मॅडमांची आहे. ज्या दिवशी आम्ही आंदोलन सुरू केलं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, त्यावेळेस स्वतः गडकरी मॅडमांनी परत आंदोलन चालू असताना ही देशातली पहिली अशी घटना आहे की आंदोलन चालू असताना इथं घरं तोडले गेले आणि ते घरं तोडणी तोडायला लावले. आज आदिवासींचा स्पष्ट आरोप आहे की हे घरं तोडायला लावले ते गडकरी मॅडमांनी.
म्हणजे आज या मालेगावमध्ये किरीट सोमय्या येतात, मोठे मोठे नेते येतात, त्यांना या मालेगावमध्ये आदिवासींवर होणारे अन्याय, दलितांवर होणारे अन्याय हे दिसत नाही. त्याच्यानंतर मालेगावमध्ये होणारा भ्रष्टाचार दिसत नाही किरीट सोमय्यांना. आणि या ज्या आदिवासींवर एवढा अन्याय झाला, यांची घरं तोडले गेले, त्यांच्याबद्दल साधा एक शब्द सुद्धा काढला नाही किरीट सोमय्यांनी. यांना फक्त या मालेगावमध्ये जातीवाद निर्माण करून अशांतता निर्माण करायची, एवढ यांनी जातीवाद करून यांना फक्त यांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत पुढच्या. पण यांना सर्वसामान्य आदिवासी, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांच्याशी या किरीट सोमय्यांना आणि या नेत्यांना काही घेणं देणं नाही. परंतु माझी स्पष्ट मागणी आहे की एका शहरामध्ये आदिवासींचे घरं तोडले जातात, समोर पोलीस प्रशासन असताना देखील कुठलीही कारवाई होत नाही. मग हे सर्वसामान्य लोक एवढी हिंमत कोणाच्या आशीर्वादाने करतायत? जर आज पुण्यासारख्या एका शहरामध्ये मंत्र्याच्या साध्या किरकोळ माणसाला मारहाण झाली तर अक्षरशः गजा मारण्यासारखा जो पुण्याचा कोण मोठा डॉन आहे तो तिथं उपस्थित पण नव्हता, पण त्याला उचलून जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्याला मकोका लावण्यात आला. परंतु या मालेगाव उदास येऊन घरं तोडतायत, आदिवासींना मारहाण करतायत, उलट त्यांना संरक्षण दिलं जात आहे आणि ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे. म्हणजे विचार करा की यांच्या आज मालेगाव शहरामध्ये प्रत्येकाच्या मनात एक शंका आहे की एवढी दादागिरी, एवढी गुंडगिरी पोलीस प्रशासन का खपून घेत आहे? याचा अर्थ पोलीस प्रशासनावर कुठल्या तरी मोठ्या राजकीय नेत्याचा दबाव असल्याशिवाय हे काम कोणी करू शकत नाही.
बीड सारखं प्रकरण चालू झालेलं आहे.
बीड, हा अहो बीड तरी बरं म्हटलं जाईल की इथं दिवसा ढवळ्या घरं तोडले गेले, त्यांना मारहाण झाली आणि परत त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं. हे किती भयानक परिस्थिती आज मालेगाव मतदारसंघामध्ये निर्माण झालेली, विचार करा तुम्ही. आणि याच्याकडे कोणीही बोलायला तयार नाही. एकीकडे तुम्ही दारूचे अड्डे उद्ध्वस्त करतात, एकीकडे आदिवासींचे तुम्ही सट्टेचे छोटे मोठे काही व्यवसाय होते ते उद्ध्वस्त करतात, आणि तुम्ही गा मालेगावमध्ये एखादा चोर शिरला म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांच्या पहिले जाऊन पोहोचतात, परंतु मंत्री महोदयांच्या घरापासून दोन किलोमीटरवर आदिवासींचे घर तोडण्यात आले, त्यांना मारझोड करण्यात आली, परंतु त्यांच्यावरच उलट कारवाई झाली आणि त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलं. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उद्या म्हणजे या मालेगाव शहरामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे असं सांगून पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने आणि मोठ्या राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने लोक उद्या घरं तोडतील, मारहाण करतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही. मी इथं म्हटलं, ज्या लोकांनी यांची घरं तोडली त्यांची पोलीस प्रशासनाने धिंड काढावी, नाहीतर या मालेगाव शहरातील पोलीस प्रशासनावर या नागरिकांचा विश्वास असाही राहिलेला नाही. आता मला सांगा, तुम्ही हे घरं तोडताना लोक दिसत आहेत, यावेळी त्यांचे घरं तोडत असताना त्यांना मारहाण होत असताना पोलीस का त्यांच्यावर कारवाई करत नव्हते? आणि मालेगाव कॅम्पच्या ज्या गडकरी मॅडम आहेत त्यांची आज जरी बदली झाली असेल तर आमची स्पष्ट मागणी आहे की गडकरी मॅडमांना निलंबित करा. त्यांना जर निलंबित केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव सामूहिक आत्मदहन ते बी एस पी साहेबांच्या कार्यालयासमोर करतील. कायदा सुव्यवस्था बिघडला मालेगाव शहरामध्ये तर याला सर्वस्वी जबाबदारी भूमाफिया असतील. आज या भूमाफियांवर वास्तविक तसं पाहायला तर मकोका लावायला पाहिजे होतं डायरेक्ट.
नितेश राणे आणि किरीट सोमय्या हा हिंदुआंची बाजू मांडतात,
मग यांच्यावर ज्यांच्यावर अत्या अन्याय हो- होत आहे ते हिंदू नाही का?
आता हे गरीब हिंदू आहेत, या हिंदूंना सुद्धा आपल्याला त्यांनी न्याय दिला पाहिजे होता. आज म्हणजे त्यांना फक्त त्यांना हिंदू मुस्लिम अशी एक दरी निर्माण करून त्यांना हिंदूंची मतं घ्यायची आणि गावागावामध्ये वाद निर्माण करायचे आणि जे मूलभूत ज्या काही समस्या आहेत, मूलभूत ज्या गरजा आहे, जो विकासाचा विषय आहे हा बाजूला राहून जातो आणि लोक हिंदू मुस्लिममध्ये गुंतून जातात आणि मुस्लिमांना हिंदूंची भीती दाखवली जाते आणि हिंदूंना मुस्लिमाची भीती दाखवली जाते. त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा विकास आणि मूलभूत गरजांकडे न पाहता तो फक्त एका मनात असतो की आपल्याला मुस्लिमांपासून धोका आहे. आपल्याला मुस्लिमांपासून धोका नाही आणि हिंदूपासून धोका नाही. आपल्याला या ज्या भ्रष्टाचारी राजकीय नेत्यांच्या ह्याच्यापासून आणि यांनी निर्माण केलेला जातीवादापासून आपल्या देशाला धोका आहे आणि आपल्या लोकांना धोका नाही. तर भारत देशात कुठेही काही जातीवादाचा विषय नाही. आणि आज.